नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की या जुलै महिन्यामध्ये खरीप हंगाम 2023च्या उर्वरित 75% पीक विम्याचं वाटप विमा कंपनीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या उर्वरित 75% पीक विम्यासंदर्भात 10 जिल्ह्यातील पीक विम्याची यादी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. 10 जिल्ह्यातील तालुकानिहाय पात्र शेतकरी संख्या व वितरित निधी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि राज्यातील या 10 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत दिलासादायक अपडेट आहे, कारण की याच्या अगोदर या सर्व जिल्ह्यातील पीक विम्याचे दावे विमा कंपनीच्या माध्यमातून रिजेक्ट करण्यात आलेले होते, अपात्र करण्यात आलेले होते. परंतु अखेर कृषी विभागाच्या मागणीनुसार, कृषी विभागाच्या अट्टहासामुळे अखेर या सर्व 10 जिल्ह्यातील पीक विम्याचे दावे अखेर विमा कंपन्यांच्या माध्यमातून पात्र करण्यात आले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, हे 10 जिल्हे कोणते आहेत, या 10 जिल्ह्यातील शेतकरी किती पात्र आहेत, कोणत्या तालुक्यातील शेतकरी किती पात्र आहेत, किती कोटी रुपयांच्या निधीचं वितरण होणार आहे, याचबरोबर कोण्या पिकासाठी होणार आहे, हेक्टरी किती रुपये होणार आहे आणि कोणत्या तारखेपासून या वितरणाला सुरुवात होणार आहे, याच्या संदर्भात संपूर्ण 10 जिल्ह्यातील जिल्हानिहाय, तालुकानिहाय व महसूल मंडळनिहाय अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब जर केले तर आजपासूनचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. त्यामुळे लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 10 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे आणि त्यापैकी एक पहिला महत्त्वाचा जिल्हा आहे लातूर. आणि लातूर जिल्ह्यातील SBI life general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि राज्यातील लातूर जिल्ह्यातील या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. आणि एकूण लातूर जिल्ह्यामध्ये SBI life general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून 8,61,675 शेतकऱ्यांनी एकूण क्लेम केलेले होते आणि त्यापैकी विमा कंपनीच्या माध्यमातून 3,25,786 क्लेम अपात्र केलेले होते. परंतु अखेर तेच क्लेम एकूण 3,25,786 क्लेम 75% पीक विम्यासाठी मंजूर करण्यात आलेले आहेत आणि लातूर जिल्ह्यातील या 3,25,786 शेतकऱ्यांना 75% पीक विम्याचं वाटप होणार आहे. आणि एकूण लातूर जिल्ह्यामध्ये 226 कोटी 41 लाख रुपये विमा कंपनीच्या माध्यमातून रक्कम शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दिली जाणार आहे आणि याच महिन्यामध्ये याचं वाटप होणार आहे. ही फक्त 32 महसूल मंडळातील 3,25,786 शेतकरी आहेत आणि उर्वरित 28 महसूल मंडळे पात्र होण्याची शक्यता आहे आणि या उर्वरित 28 महसूल मंडळांना 100 कोटी रुपये पुन्हा मंजूर हा पीक विमा मंजूर होऊ शकतो. तर मित्रांनो, एकूण लातूर जिल्ह्यातील 3,25,786 शेतकऱ्यांना 226 कोटी 41 लाख रुपये. त्यामध्ये पहिला तालुका आहे लातूर जिल्ह्यातील पहिला तालुका अहमदपूर आणि अहमदपूर तालुक्यातील अहमदपूर तालुक्यातील शेतकऱ्यांना 2 कोटी 77 लाख रुपये मंजूर केले आहेत. औसा तालुक्यातील शेतकऱ्यांना 53 कोटी 70 लाख रुपये, चाकूर तालुक्यातील शेतकऱ्यांना 35 कोटी 92 लाख रुपये, देवणी तालुक्यातील शेतकऱ्यांना 66 लाख 70 हजार रुपये, जळकोट तालुक्यातील शेतकऱ्यांना 8 कोटी 41 लाख रुपये, लातूर तालुक्यातील शेतकऱ्यांना 59 कोटी 82 लाख रुपये, निलंगा तालुक्यातील शेतकऱ्यांना 42 कोटी 34 लाख रुपये, याचबरोबर रेणापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना 6 कोटी 48 लाख रुपये, शिरूर अनंतपाळ तालुक्यातील शेतकऱ्यांना 6 कोटी 65 लाख रुपये, उदगीर तालुक्यातील शेतकऱ्यांना 9 कोटी 93 लाख रुपये आणि एकूण लातूर जिल्ह्यातील 75% पीक विम्यासाठी 3,25,786 शेतकऱ्यांना 226 कोटी 41 लाख रुपये या जुलै महिन्यामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासाठी वाटप केले जाणार आहे. आणि SBI life general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यामध्ये वाटप लवकरच होणार आहे. 32 महसूल मंडळातील 3,25,786 शेतकऱ्यांना 226 कोटी 41 लाख रुपयाच्या पीक विम्याचं वाटप होणार आहे. तर मित्रांनो, हा झाला पहिला जिल्हा. दुसरा जिल्हा आहे सांगली. आणि मित्रांनो, सांगली जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. आतापर्यंत सांगली जिल्ह्यामध्ये एवढ्या मोठ्या रकमा, एवढी मोठी शेतकरी आणि एवढी मोठी रक्कम मंजूर केलेली नव्हती, परंतु अखेर सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा विमा कंपनीच्या माध्यमातून 3,39,000 शेतकरी खरीप हंगाम 2023च्या 75% पीक विम्यासाठी मंजूर करण्यात आलेले आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यातील 3,39,000 शेतकरी बांधवांना 138 कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. ज्यामध्ये तालुकाने अपडेट जर बघायचं झालं तर आटपाडी तालुक्याला 17 कोटी, जत तालुक्याला 59 कोटी, कडेगाव तालुक्याला 2 कोटी, खानापूर विटा तालुक्याला 1 कोटी, कवठे महांकाळ तालुक्याला 7 कोटी, मिरज तालुक्याला 1 कोटी, शिराळा तालुक्याला 27,71,000 रुपये, वाळवा तालुक्याला 2 कोटी, तासगाव तालुक्याला 13 कोटी रुपये. याचबरोबर आता मित्रांनो, हे होतं दुसऱ्या जिल्ह्याचं अपडेट. त्या जिल्ह्याचं नाव आहे सांगली आणि सांगली जिल्ह्यासाठी 138 कोटी रुपये पीक विमा मंजूर झालेला आहे. मित्रांनो, तिसरा जिल्हा आहे नाशिक. मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. नाशिक जिल्ह्यासाठी मित्रांनो 25% अग्रिमसाठी 89 कोटी रुपयाची रक्कम आतापर्यंत वाटप करण्यात आलेली आहे. विमा कंपनीच्या माध्यमातून एक अधिकृत असं महत्त्वाचं असं अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये नाशिक जिल्ह्यासाठी 25% अग्रिमनुसार जे काय जिल्हाधिकारी नाशिक यांच्या माध्यमातून 25% अग्रिमची अधिसूचना काढलेली होती, त्यानुसार 89 कोटी रुपये विमा कंपनीच्या माध्यमातून नाशिक जिल्ह्यामध्ये वाटप झालेले आहेत. आणि अजून पोस्ट हार्वेस्टच्या डाट्यानुसार पीक कापणी पुरोगांती नुकसान हे पाहता एकूण नाशिक जिल्ह्यामध्ये विमा कंपनीच्या माध्यमातून 5,86,000 शेतकऱ्यांना उर्वरित 75% पीक विम्याचं वाटप हे विमा कंपनीच्या माध्यमातून करण्यात येणार आहे, अशी माहिती नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या माध्यमातून हे अधिकृत असं अपडेट माहिती देण्यात आलेली आहे. आणि 5,86,000 शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वाटप होणार असल्याची माहिती पालकमंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. मित्रांनो, आता हे जर बघितलं तर आता आपण आता याच्या व्यतिरिक्त आता हे तिसरा जिल्हा झाला, पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. 1,25,000 शेतकरी विमा कंपनीच्या माध्यमातून पात्र केलेले, त्या शेतकऱ्यांचे रिजेक्ट केलेले क्लेम होते, पुन्हा विमा कंपनीच्या माध्यमातून ते क्लेम पात्र केलेले आहेत आणि त्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. आणि मित्रांनो, लातूर जिल्ह्याचा अपडेट तर आपण सर्वप्रथम बघण्याचा प्रयत्न केलेलाच आहे. याचबरोबर नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. नांदेड जिल्ह्यातील 16 तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की नांदेड जिल्ह्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांचे क्लेम अपात्र केलेले होते, परंतु पुन्हा अखेर ते क्लेम विमा कंपनीच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेले आहेत. त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, पुढचं अपडेट आहे हिंगोली जिल्ह्यातील. मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यातील एकूण 5,50,000 शेतकऱ्यांनी आपले क्लेम केलेले होते, परंतु त्यापैकी जवळपास 1.5 लाख शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पीक विमा भेटला, परंतु उर्वरित शेतकऱ्यांचे क्लेम विमा कंपनीच्या माध्यमातून अपात्र केलेले होते, परंतु अखेर HDFC Ergo general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून हिंगोली जिल्ह्यातील 2 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना आता त्यांचा पीक विमा भेटणार आहे. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. याचबरोबर मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा अपात्र केलेले क्लेम अखेर विमा कंपनीच्या माध्यमातून पात्र केलेले आहेत. परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा अपात्र केलेले क्लेम विमा कंपनीच्या माध्यमातून पात्र केलेले आहेत आणि जालना जिल्ह्यातील सुद्धा अपात्र केलेले क्लेम विमा कंपनीच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेले आहेत. याचबरोबर मित्रांनो, सोलापूर जिल्ह्याचं जर अपडेट जर बघायचं झालं तर विमा कंपनीच्या माध्यमातून अशी माहिती देण्यात आलेली की सोलापूर जिल्ह्यातील क्लेम कॅल्क्युलेशन पूर्ण झालेले आहे आणि क्लेम कॅल्क्युलेशन झाल्याबरोबर विमा कंपनीच्या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये या सर्व पैशाचं वितरण केलं जाईल अशी माहिती देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर, लातूर, नांदेड, हिंगोली, याचबरोबर धाराशिव, परभणी, जालना, सोलापूर आणि सांगली या सर्व जिल्ह्यातील अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि सर्व जे काही या जिल्ह्यातील मी अपडेट तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हे सर्व पैसे याच महिन्यामध्ये म्हणजेच जुलै 2024 मध्येच विमा कंपनीच्या माध्यमातून क्रेडिट केले जाणार आहेत, जमा केले जाणार आहेत. कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून एक मोठा अपडेट देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासंदर्भात एक छोटासा अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.